महाराष्ट्रात मातंग समाजावर होत असलेल्या अन्याय, अत्याचार व खुनाच्या विरोधात उदगीर शहरात सकल मातंग समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढून अत्याचाराचा निषेध करण्यात आला.
सर्व समाजाला विनंती आहे की रांगेमध्ये रांगेमध्ये थोडं थांबा, गडबड करू नका. आपलं पुढे समाजाला विनंती आहे, थांबा थोडं, रांगेत या, रांगेत पुढे घ्या, रांगेमध्ये दोन दोनच्या लाईनी करा, रांगेत रांगेमध्ये थांबा, रांगेत.
म्हणलं जाते त्याला. त्याच पद्धतीने त्या जे कोणी गुन्हेगार असतील त्याच्यावर मोक्का लावून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच आपली चिमुकली कचरा येचायला गेल्यावर दहा वर्ष मुलीवर काही नारद म्हणा, काही नारदवानी त्याने त्याने बलात्कार केला. त्यामुळे अशा प्रवृत्तीला मातंग समाज किती दिवस अन्याय सहन करणार? त्यामुळे आपण आज एकजुटीनं मोर्चा काढलेला आहे. तसेच या मोर्चाचं सर्व मातंग समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पक्ष संघटनेचे पदाधिकारी यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. सर्वांनी आपल्या या मोर्चामध्ये या कुटुंबाला न्याय देण्यासाठी लातूरचे जे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत सामाजिक क्षेत्रामध्ये हिंडणारे, त्यांनी पण मोलाचं सहकार्य केलेलं आहे. उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव साहेबांनी हा प्रश्न हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्यासाठी आपल्या नेत्याला जयंतराव पाटलांना विनंती केली की आपण जे काही आमच्या समाजावर अन्याय झालेला आहे त्याची वाच्यता फोडण्यासाठी जयंतराव पाटलांनी तिथं आपलं निवेदन सादर केलं आणि त्यापासूनच.